आप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा आता लवकरच शेवट होताना दिसणार आहे. या मालिकेच्या जागी सावळ्याची जणू सावली ही मालिका येताना दिसणार आहे. ही मालिका लवकरच संपणार आहे आणि तारीखसुद्धा लवकरच जाहीर होणार आहे. या मालिकेच्या शेवटच्या काही भागात आपल्याला पूर्ण कुटुंब एकत्र झालेले दिसणार आहे. या मालिकेत आता मनीची एंट्री होऊन ती काही कूटकारस्थान करताना सुद्धा दिसणार आहे. पण या कारस्थानाच्या शेवटी मनीची वाट लागून पूर्ण कदम कुटुंब एकत्र येणार आहे. आता कदम कुटुंबात फक्त सुजा आणि पिऊ एकत्र येण्याचे राहिलेले आहेत, ते सुद्धा लवकरच एकत्र येताना दिसणार आहेत. मनी आपल्या पूर्ण मुलाच्या वेडात असल्यामुळे ती संकल्पचा बदला घेण्यासाठी पुन्हा आलेली असते. हे सगळं रुपालीने घडवून आणलेलं असतं, हे लवकरच समोर येणार आहे. पण मनी असं काही करणार आहे की घर पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. पण सरते शेवटी जाऊन कदम कुटुंब एकत्रच येताना दिसणार आहे, कारण पिऊ आणि सुजासुद्धा लवकरच मालिकेत एंट्री घेणार आहेत. सुजा आणि पिऊची एंट्री झाल्यानंतर ते स्वतःसुद्धा मनीचा पर्दाफाश करू शकतात, कारण संकल्पने परत यांच्या मागे खूप त्रास दिलेला असतो आणि त्यांनासुद्धा कळून चुकतं की हे घर फुटलं आहे, त्याला कारण कुठेतरी संकल्प आणि मनी आहे. सुजा आणि पिहू पश्चाताप करत परत कदम कुटुंबात एंट्री होऊन घर एक झालेले दिसणार आहे. जेव्हा सुजा, पिहू, मनी हे सगळे एकत्र येऊन कारस्थान करतील तेव्हाच पिहू सुजाला योग्य मार्गावर लावून ती आपल्या घरात येणार आणि घराला परत जोडून ठेवणार. आप्पी या सगळ्यात खूप प्रयत्न करताना दिसणार आहे. हा मालिका आता लवकरच शेवटचे दिवस चालू आहेत. या मालिकेत आता आपल्याला पाहायला भेटणार आहे की मनीचे कारस्थान पाक टोकाला जाताना सुद्धा दिसणार आहेत. रुपाली पूर्ण प्रयत्न करून आप्पी अर्जुनला वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण अमोलच्या प्रेमाखातर ती आप्पीला माफ करू शकते, कारण रुपालीला फक्त मुलाचं प्रेम हवं आहे आणि ते प्रेम फक्त अमोलच देऊ शकतो. हे तिला जेव्हा कळेल ती स्वतःहूनच आप्पीची माफी मागत आप्पीकडे आणि अर्जुनकडे जाईल, त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेल. मनी रुपालीच्या डोळ्यावर अजूनच पट्टी बांधत तिचा गैरसमज वाढवते, त्यामुळे रुपाली अजूनच मनीला साथ देऊन चुकीच्या मार्गावर जाताना सुद्धा दिसणार आहे. पण घरातल्यांच्या प्रेमामुळे आणि अमोलमुळे रुपाली परत कदम कुटुंबात पहिल्यासारखी येताना दिसणार आहे. जेव्हा मनीचा पर्दाफाश होईल तेव्हा खूप मोठं भांडं फुटून खूप तमाशे पाहायला सुद्धा भेटणार आहेत. पण या सगळ्यात आप्पी अर्जुन एकत्र आल्यामुळे ते सगळ्या परिस्थितींवर मात करताना सुद्धा दिसणार आहेत.
अर्जुन जेव्हा आर्याला नकार देतो तेव्हा ती नकार पचवू शकत नाही आणि ती अर्जुनला धमकी देताना सुद्धा दिसणार आहे आणि ती अर्जुनचे मन वळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करताना दिसणार आहे. ती अर्जुनला इमोशनल ब्लॅकमेलसुद्धा करू शकते आणि आर्या आप्पीला जाऊन तू माझा अर्जुन हिसकावून घेतला हे सुद्धा सांगू शकते. आप्पीचा सुद्धा आर्या पान उतारा करताना दिसणार आहे. जेव्हा हे सगळं चालू असेल तेव्हा मनीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे मनी पाक टोकाला पोहोचत आप्पीपासून अमोलला हिसकावण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा ती असं सगळं करेल तेव्हा रुपालीचा सुद्धा खरा चेहरा समोर येईल आणि तेव्हाच तिला तिची चूक समजवून ती आप्पीला माफ करेल. हे सगळं चालू असतानाच मनीचा कुठे डाव फसला की सुजाचं परत कान भरून ती आप्पीच्या घरात एंट्री होईल. जेव्हा आप्पीच्या घरात सुजाची आणि पिऊची एंट्री होईल तेव्हा पिऊला 7 वर्षात सुजा खूप चुकीचा वागला आहे याचा ऑलरेडी तिला पश्चाताप होताना सुद्धा दिसणार आहे. म्हणून ती परत आप्पीला सुजाला सुधरवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आप्पीकडे जाणार. आप्पी, अर्जुन, पिऊ सगळं कदम कुटुंब मिळून सुजाला योग्य मार्गावर आणताना सुद्धा दिसणार आहे. हे सगळं चालू असताना संकल्पला मनी येड्याच्या इस्पितळातून सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. संकल्प वेडा नसतो, पण त्याच्या मनात खूप आग पेटलेली असते की यांच्यामुळे इतक्या दिवस मला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार, यांना मी सोडणार नाही असं म्हणून परत एकदा संकल्प बाहेर येऊन कांड करताना दिसणार आहे. या सगळ्या कारस्थानात आप्पी, अर्जुन आणि कदम कुटुंब जिंकताना दिसणार आहे. तर संकल्प आणि मनीसुद्धा परत एकदा तोंडावर पडणार आहेत आणि रुपाली मिळून रुपाली आप्पीसोबत एकत्र झाली की मनीकडून घटस्फोट पेपरवर सह्या करून घेणार आहेत. जेव्हा मनीच्या घटस्फोट पेपरवर सह्या होतील तेव्हा खऱ्या अर्थाने सरकार मनीच्या जाळ्यातून मुक्त होतील आणि या सगळ्याचीच आशा सगळ्यांना लागून राहिली आहे की लवकरच सरकार आणि मनीचा डिवोर्स व्हावा, म्हणजे हे कदम कुटुंब मनीला कुठलंही देणं लागणार नाही. हे सगळं चालू असताना मनीचा लालची स्वभाव वाढत जाणार आहे. ती सरकारला ब्लॅकमेल करत खूप मोठी अमाऊंट मागताना सुद्धा दिसणार आहे. हे सगळं चालू असताना अर्जुनची आप्पीला खंबीर साथ असताना दिसणार आहे. दिप्या आणि मोनासुद्धा समंजसपणे वागायला चालू करणार. मोनाला सुद्धा कळणार की ह्या रुपालीताईंमुळे आपल्याला आज खूप काही भोगावं लागेल. रुपालीताई स्वतःचा तर संसार उद्ध्वस्त करत आहेत, पण माझासुद्धा उद्ध्वस्त करतील या भीतीने मोना दिप्याचं सगळं ऐकणार आहे आणि तीसुद्धा सरळ मार्गावर चालणार आहे. तिचं लालचसुद्धा बंद होणार आहे. दिप्याला त्याच्या कामात बढती मिळाल्यामुळे तो सुद्धा एक ऐशोआरामाचं आयुष्य जगताना दिसणार आहे. मोना खूप खुश होऊन तीसुद्धा पूर्ण घराला सांभाळून घेत आहे. सुजा आणि पिऊला स्वतःच्या चुकीची जाणीव होणार. सुजाला पिऊ, आप्पी, अर्जुन सगळे योग्य मार्गावर लावणार आणि त्यांच्याकडे संकल्प आणि मनीविरोधात असलेले सगळे पुरावे अर्जुनला देणार. अर्जुन योग्य त्या पद्धतीने मनीवर आणि संकल्पवर कारवाई करून परत त्यांना जेलमध्ये टाकणार आणि त्यांचा कायमचा विषय संपवणार. हे सगळं चालू असताना सगळ्यांच्या मनातले दुरावे पूर्णपणे दूर होताना सुद्धा दिसणार आहेत आणि सरकारसुद्धा बिनधास्तपणे आपले आयुष्य जगताना दिसणार आहेत. त्यांना जे नोकराचे आयुष्य जगावं लागतं याची सुद्धा माफी सुजय लवकरच मागताना दिसणार आहे. हे सगळं झाल्यानंतर पूर्ण कुटुंब एकत्र येणार आहे आणि आपल्या मालिकेचा शेवट होताना दिसणार आहे. तर मालिकेचा शेवट आता खरंच दिसणार आहे. पुढच्या महिन्यात 19 सप्टेंबरला या मालिकेचा शेवट होऊ शकतो, कारण त्या जागी नवीन मालिका येताना दिसणार आहे. 19 सप्टेंबरला शेवट होणार आहे याची खूप दाट शक्यता आहे. ही मालिका बंद होण्यासाठी सुद्धा प्रेक्षकांनी खूप मागणी केलेली आहे. लवकरच या मालिकेचा गोड शेवट करत सगळे या मालिकेचा निरोप घेताना दिसणार आहेत. मालिकेचा निरोप घेताना अर्जुनची सुद्धा त्याच्या कामात बढती होऊन मोठा इन्स्पेक्टरसुद्धा होऊ शकतो. आप्पीला कलेक्टर पदाचा मान ठेवत कामकाज केल्यामुळे तिचासुद्धा मोठा सत्कार समारंभ होऊ शकतो. अमोल एकत्र कुटुंबांचं स्वप्नसुद्धा पूर्ण झालेलं असेल. ते पुन्हा आसगावात ट्रान्सफर करून ते आपलं आयुष्य जगताना सुद्धा दिसणार आहेत. पुन्हा एकदा ते आसगावात जाऊन आपल्या घरात जण एकत्र राहणार हे पण लवकरच दिसणार आहे. 19 सप्टेंबरच्या आधी या मालिकेत खूप सारे ट्विस्ट आणि टर्न्स पाहताना मिळणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ पाहून छान वाटला असेल किंवा आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.